मराठी बोधकथा काचेचा घड्याळ आणि वाळू. एकदा एका गावामध्ये एक गरीब व खूप मेहनती मुलगा होता. त्याचं नाव होतं विकास. तो रोज सकाळी लवकर उठून शेतामध्ये काम करायचा, संध्याकाळी छोट्या दुकानामध्ये मदत करायचा. तरीही त्याचं काही जमेना. सगळे म्हणायचे, तुझ्यात काहीच विशेष नाही रे विकास. एक दिवस त्याला गावाबाहेर एक जुनं, मोडकळीस आलेलं काचेचं घड्याळ सापडलं. त्याने ते घरी आणलं आणि स्वच्छ केलं. पण घड्याळ चालेचना. विकास रोज त्याला वळण द्यायचा, पण काहीच फरक पडत नव्हता. एका रात्री त्याला स्वप्नात एक म्हातारा आला आणि म्हणाला, बाळा, तुझं घड्याळ चालत नाही कारण त्यामध्ये वाळू भरलेली आहे. ती वाळू काढून टाक, मग ते पुन्हा चालू लागेल. विकास सकाळी उठला. घड्याळ उघडलं. खरंच आत भरपूर वाळू होती, जी वर्षानुवर्षं जमा झाली होती. त्याने सगळी वाळू काळजीपूर्वक काढली. आणि मग टिक टिक घड्याळ चालू झालं. खूप वर्षांनी पहिल्यांदा ते वेळ दाखवू लागलं. त्या दिवसापासून विकासने समजून घेतलं, माझ्या आयुष्यातही खूप वाळू जमा झालेली आहे. नकारात्मक विचार, इतरांची टीका, स्वतःवरचा अविश्वास, भीती, आळस. जेव्हा त्याने हे सगळं हळूहळू काढून टाकलं, तेव्हा त्याच्या मेहनतीचं, स्वप्नांचं आणि प्रतिभेचं घड्याळ चालू झालं. आज तोच विकास गावाचा सर्वात यशस्वी उद्योजक झालेला आहे. या बोधकथेचा बोध आणि शिकवण: तुझ्या आयुष्यातील वाळू कोणती आहे ती ओळख, हळूहळू काढून टाक. मग पहा तुझं घड्याळ किती वेगाने आणि सुंदर चालू लागेल. तूही चालू हो, वेळ आली आहे तुझी. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आजची आपली ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन मोटिवेशनल स्टोरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.